नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ओल्या नारळाची खमंग अशी बर्फी कशी करायची ते पाहणार आहोत. तर ही बर्फी करायला एकदम सोपी आहे. त्यासाठी इथे मी हा ओला नारळ मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, त्याऐवजी खिसूनही घेऊ शकता. तर आता हे बारीक केलेलं खोबरं एका वाटीने मोजून घ्यायचं. तर इथे कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये दोन वाटी हे ओलं खोबरं भरलेलं आहे, ते यामध्ये टाकायचं आणि एक ते दोन मिनिटासाठी आपल्याला हे ओलं खोबरं परतून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवून आपल्याला हे खोबरं परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने उलटण्याच्या साहाय्याने हे खोबरं सर्व बाजूने एकसारखं हलवत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत यातला ओलावा कमी होत नाही तोपर्यंत हे परतायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटं लागतात यातला ओलावा कमी व्हायला. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं आता हे दोन ते तीन मिनिटं मी परतलंय आणि छान मोकळंही झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे खोबरं परतून घ्यायचं आहे. आता हे खोबरं छान परतून झालंय, यामध्ये अर्धी वाटी दूध टाकायचंय. तर दूध टाकताना साई सकटच टाकायचंय, म्हणजे ही बर्फी चवीला खूप छान लागते. आणि आता हे दूध छान असं ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर हे दूध व्यवस्थित असं छान मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची. तर दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी साखर टाकायची आणि ही साखर छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
गॅस मध्यम आचेवर ठेवून हे व्यवस्थित असं सात ते आठ मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. एकसारखं व्यवस्थित हलवत परतून घ्यायचं. तर इथे एक सात ते आठ मिनिटं झाले आहे, खोबरं छान असं परतून झालंय. आता आपल्याला ते पूर्ण साखर मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचंय. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्यातली पूर्ण साखर मेल्ट झाली आहे. आता हे मिश्रण छान असं घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, त्यामुळे याचे बर्फीच्या वड्या छान अशा पडतात. तर आणखीन एक नऊ ते दहा मिनिटं हे मिश्रण परतून घ्यायचंय. तर इथे दहा मिनिटं झालेले आहे हे मिश्रण परतून, तुम्ही पाहू शकता छान असं घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे सर्व मिश्रण एका ताटात काढायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक खोलगट ताट घेतलं आहे. आता याला थोडंसं तूप लावून घ्यायचंय. आता हे तूप सर्व ताटाला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं.
ताटाला मी तूप लावून घेतलं आहे. आता हे मिश्रण या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आणि सर्व बाजूने एकसारखं करत आपल्याला हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हे बर्फीचं मिश्रण छान असं सेट करून ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे छान असं सेट झालेलं आहे. आता रूम टेम्परेचरवरच आपल्याला हे बर्फी एक सात ते आठ तासासाठी सेट होण्यासाठी ठेवायची आहे आणि नंतरच कट करून घ्यायची आहे. जर तुम्हाला लगेच खायची असेल तर फ्रीजमध्ये एक तासभरासाठी ठेवूनही ही बर्फी कट करून खाऊ शकता. तर इथे आठ तास झाले आहे. आता ही बर्फी छान सेट झाली आहे. आपण कट करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी कट होत आहे. अशा पद्धतीने याच्या चौकोनी वड्या करून घ्यायच्यात. तर इथे आपली ही बर्फी छान अशी कट करून झालेली आहे. आता ही बर्फी उलटण्याच्या साहाय्याने छान अशी मोकळी करून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता वडी छान अशी खुसखुशीत झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.